आपले हा बाबासाहेब पुजारी ही सिद्धनाथाचे पुजारी आहेत.
होय, पुजारी आहेत. आपल्याला बोलावलं सुद्धा केलं, ओवीला बोलवले.
मायाकाच्या सवासणी घातल्या त्या.
होय.
देव गादीला बसवलाय.
बसवलंय, बसवलंय.
त्याच निमित्तानं आपणाला ओव्याला बोलवलंय. ह्या तर बाबा वेळेला माझ्या बसलेल्या सभेला बंधू माझ्या बहिणीला, दादा माझ्या वहिनीला, पै माझ्या पाहुण्याला.
दादा माझ्या वहिनीला आणि बोलून केलं त्या वेळेला.
जसं मात्र ह्या बसलेल्या सभेला आपण कथा धरली गायाला मात्र त्या लावलेल्या कथेला मात्र.
आपण कथा धरली पहिल्या सतयुगाचे, कोणता प्रकार घडला होता शहर त्या वेळेला?
आता मायाका नदी नाल्याला चालली होती पाणी आणण्याकरता. आता मायाकानं राजहंस प्रेमानं मांजर पाळल्यालं. त्या आता मायाकाच्या माग माग लागलं होतं. त्या तर बाबा वेळेला माझ्या कारंड्या लाडीनं पाहिलं त्या तर वेळेला.
ते कारंड्या लाडी मांजर असून पाहत शहर त्या वेळेला, काय झालं होतं शहर त्या बाजूला?
आका मायाकानं ते मांजर पाहिल्याबरोबर आका मायाकानं विचार केला, म्हणाला, कोण तर मांजराला दगड हाणेल, मांजर मरून जाईल मात्र.
मांजराला दगड हाणेल कोण, मांजर मरून जाईल असा विचार पडला होता कारंड्या लाडीला. काय झालं होतं शहरच्या बाजूला?
कोण तर दगड हाणला तर मांजर मरून जाणार, कोणी तर काठी हाणली तर मांजर मरेल माझं बाई. कारंड्या लाडीनं विचार केला, म्हणाला त्या तर वेळेला आलेल्या मांजराला लागली होती आका मायाका काय करायला त्या तर वेळेला.
आलेले मांजराला काय लागली होती करायला शहर त्या बाजूला, काय झालं होतं त्या वेळेला?
आता माझी मायाका, आता माझी मायाका, आलेल्या मांजराला माघारी धुडकावते. माघारी धुडकावते, माघारी धुडकावते, माघारी धुडकावते. राजहंस.